कोल्हापूर-रत्नागिरी महामार्गावर शाहूवाडी तालुक्यातील जुळेवाडी खिंडीच्या धोकादायक वळणावर कंटेनर अडकला. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक आठ तास बंद होती. कोकणात जाणारी वाहनं सरूड मलकापूर मार्गे कोकणात जाऊ लागली, पण महामार्ग पोलिसांनी तातडीनं कसलीही हालचाल केली नाही.
रत्नागिरी नागपूर रस्त्याच्या चौपदरीकरणाचं काम सुरू आहे. आज मुंबईहून अंबा इथं येणारा एक कंटेनर जुळेवाडी खिंडीच्या धोकादायक आणि अरुंद वळणावर आला आणि कंटेनरची मागची चाकं चिखलात रुतली. रस्त्याच्या मध्येच कंटेनर अडकून पडल्यानं कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. शाहूवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन कोकणातून कोल्हापूरकडे जाणारी वाहतूक मलकापूर सरूड मार्गे वळवली. तर चिखलात अडकलेला कंटेनर बाहेर काढण्यासाठी दोन क्रेन मशीन, दोन जेसीबी आणि एक पोकलँड मशीन आणलं. दिवसभर हा कंटेनर बाहेर काढण्याचं काम सुरू होतं. सार्वजनिक बांधकाम खात्यानं दहा वर्षांपूर्वी या रस्त्यावरील मोरी बांधण्यासाठी पंचेचाळीस लाख रुपयांचं टेंडर काढलं होतं, पण अजूनही मोरीचं काम अर्धवट आहे. तसंच या धोकादायक वळणावर अनेक अपघात झालेत.